राजकीय वर्तुळातून महायुतीच्या नाराजी नाट्यानंतर केंद्रीय नेतृत्वानं सूचना दिल्याची माहिती आहे. शिंदेंच्या नाराजीनंतरही केंद्रीय नेतृत्व भाजप प्रदेशच्या पाठीशी असल्याचं कळत आहे. आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पक्ष बांधणीचं काम सुरू ठेवा अशा सूचना केंद्रीय नेतृत्वानं दिल्याची माहिती आहे. विश्वसनीय सूत्रांनी news18 लोकमतला ही माहिती दिली आहे. राज्यात भाजपची घोडदौड चांगल्या प्रकारे सुरू ठेवा अशा सूचना दिल्याचं कळत आहे. आणि या विषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी तुषार रुपनवर हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तुषार, काय सांगाल? काल शिंदे हे दिल्लीमध्ये होते, त्यांनी तक्रार केली होती भाजपच्या प्रदेशातील नेत्यांची आणि त्यानंतर या महत्त्वाच्या सूचना, कोणकोणत्या सूचना देण्यात आल्या?
फरा, आपण जर पाहिलं असेल तर राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या 48 तासांपासून आपल्याला वेगवान घडामोडी घडताना पाहायला मिळतात. सुरुवातीला उल्हासनगरमध्ये भाजपाचे काही नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेकडून फोडण्यात आले. त्याला प्रत्युत्तर म्हणून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदे गटाच्या नगरसेवकांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. त्यानंतर शिंदे सेनेच्या काही मंत्र्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नाराजी व्यक्त केली. मात्र त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला खडबोल सुनावताना पाहायला मिळाले. हे सर्व नाराजी नाट्य घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट दिल्ली दरबारी अमित शाह यांच्याकडे सर्व गाऱ्हाणं मांडलं आणि त्यानंतर आता भाजपाच्या पक्ष नेतृत्व हे आपल्याला भाजपाच्या प्रदेश नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहताना पाहायला मिळतात. आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पक्ष बांधणीचं काम सुरू ठेवा. शिंदेच्या नाराजी नाट्यानंतरही केंद्रीय नेतृत्व आपल्याला भाजपा प्रदेशाच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला सोबत ठेवाच, मात्र भाजपा या पक्षाची घोडदौड हे कायम सुरू ठेवायचे स्पष्ट आदेश सूचना आपल्या केंद्रीय नेतृत्वाने आपल्याला भाजपाच्या प्रदेश नेतृत्वाला दिल्याचं पाहायला मिळतं.
बरोबर आहे तुषार, म्हणजे एकूणच असं म्हणता येईल की जी तक्रार केलेली आहे त्यानंतर सुद्धा त्याच पद्धतीनं सगळं भाजपचं राजकारण सुरू राहणार आहे. त्यामुळे आता त्याच्यावर शिंदेंची काय प्रतिक्रिया असेल ते बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झालेली होती काल ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. या भेटीमध्ये खासदार श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघातील शिवसेना नेते गळाला लावल्याचा आरोप शिंदेंनी केल्याची माहिती आहे. भाजप नेत्यांवर, भाजपचे राज्यातले जे नेते आहेत त्यांच्याविषयी हे तक्रार ते करत होते. अमित शहांकडे शिंदेंनी गाऱ्हाणं मांडलेलं होतं. काल संध्याकाळी ते पोहोचलेले होते दिल्लीमध्ये आणि शहांची भेट घेतली. तर Ravindra Chavan यांच्यामुळे महायुतीमध्ये वाद निर्माण होतात अशी ही तक्रार शिंदेंनी केल्याची माहिती आहे. आणि महायुती विरोधातल्या बंडखोरांना आर्थिक पाठबळ दिलं जातंय अशी ही तक्रार त्यांनी केल्याचं कळत आहे. पक्षप्रवेशासाठी पैशांचा बाजार मांडला जातोय अशी ही तक्रार शिंदेंनी अमित शहांकडे केल्याची माहिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुती म्हणून लढायचं ठरलंय तरी सुद्धा ऐनवेळी भाजपकडून स्वबळाची तयारी करण्यात आल्याचंही गाऱ्हाणं शिंदेंनी अमित शहांकडे मांडल्याची माहिती आहे. भाजपच्या वरिष्ठांनी निर्णय न घेतल्यास निवडणुकीमध्ये फटका बसेल अशी ही भीती शिंदेंनी बोलून दाखवल्याची माहिती आहे. दरम्यान या सगळ्यांवरून उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया समोर आली आहे. जे दिवटे निघाले त्यांना मशालीचं महत्त्व कळणार नाही, बाबा मला मारलं म्हणून काही लोक दिल्लीत गेले असं म्हणत उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे आणि शहांच्या भेटीवरून निशाणा साधलाय. तर सत्ताधारी आता एकमेकांच्या नसा आवळतायत, एकमेकांचे पक्ष फोडण्याचं काम सुरू आहे आलं असं म्हणत उद्धव ठाकरेंनी टोला लगावलेला आहे. दरम्यान मुंबई महापालिकेमध्ये सध्या लुटालूट चाललेली आहे, पण या संदर्भात कोणालाच माहीत नाही असा हल्लाबोल सुद्धा ठाकरेंनी केला.
आजच पेपरमध्ये पाहिलं असाल तुम्ही, एक कोणतरी गेले बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला. ही लाचारी जी आहे ना, ही लाचारी का, तर तेच चांगलं जर काही चांगलं शिक्षक मिळाला असता त्या वयामध्ये तरी परिस्थिती आली नसती. राजकारण आल्यानंतर म्हटल्यानंतर निवडणुकीच्या दिवसात आता रेवडी तर सरसकट झालेली आहे, सरसकट म्हणजे दुसरा देईल तो रेवडी आणि आम्ही करू ते उपकार, हे असं आत्ताचं राजकारण आहे. आणि पूर्वी याही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत की आम्ही जर का जिंकलो तर आम्ही विद्यार्थ्यांना फुकट कॉम्प्युटर देऊ, फुकट कॉम्प्युटर देणार, कॉम्प्युटरमध्ये टाकणार काय? सगळा अभ्यासक्रम आहे तो त्या SD कार्डमध्ये मी टाकला होता आणि ते SD card आपण त्या टॅबमध्ये टाकलं. म्हणजे 8वी ते 10वी दरवर्षी आपण महापालिका शाळेत सुरू केलं होतं. आता सुरू आहे की नाही मला कल्पना नाही, कारण गेले 3-4 वर्ष महापालिकेचा बाप कोण आहे तेच कळत नाहीये. महापालिकेमध्ये काय चालले, लुटालुटीच कोणाला कळत नाहीये.
मला वाटतं हा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे, म्हणून त्या संदर्भामध्ये शिंदेसाहेब अमितभाईंना भेटलेले आहेत. कालही देवेंद्रजी त्यांची सगळ्यांची चर्चा या संदर्भामध्ये झालेली आहे. मला वाटतं कुठे काही फार ताणाताणी तशी नाही आहे, पण काय असेल तर मला वाटतं वरिष्ठ त्या ठिकाणी लक्ष घालतील. देवेंद्रजी, एकनाथजी बसून निश्चित त्या ठिकाणी मार्ग निघेल. आमच्यामध्ये अतिशय कॉर्डिनेशन आहे. काही झालं असेल आपण कुणाला इकडे घेतलं तिकडे प्रवास झाला तर झालंही असेल, पण फार अशी काही आमच्यामध्ये टोकाची भूमिका नाही.
पक्षप्रवेशामुळे एकनाथजी नाराज होतील आणि ते अमित भाईकडे जातील हे काही खरं नाही आहे. पक्षप्रवेशाबद्दल माझ्याशी, देवेंद्रजीशी आम्ही समन्वय करतो की बाबा बैठकीमध्ये आमचा समन्वय होतो. पण एवढ्या कारणाने काही ते अमित भाईकडे जातील. अमित भाईकडे जाताना महाराष्ट्राची महायुती, देशातलं सरकार, महाराष्ट्रातलं सरकार, डबल इंजिन सरकार महाराष्ट्राच्या विकासाकरता कसं काम करेल आणि NDAचे नेते म्हणून प्रत्येक 2-3 महिन्यातनं माननीय एकनाथजी अमित भाईकडे जात असतात, माननीय प्रधानमंत्री मोदीजीकडे जात असतात, सर्व NDAचे घटक पक्ष जात असतात. मला वाटतं याच्यामध्ये ही केवळ त्या ठिकाणी NDAची नेता म्हणून भेट असावी असं मला वाटतं.
या सर्व प्रक्रियेचे 2-3 भाग पडतात. मुळात हे कोणत्याही विचाराच्या अनुषंगाने नव्हे, तर केवळ सत्ता, सत्ता आणि सत्ता हा परभणीचा शब्द असल्यामुळे सर्व एकत्र आलेले आहेत. आणि सत्तेसाठी एकत्र आल्यानंतर यांचं टोळी युद्ध जे आहे ते अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि या टोळी युद्धाच्या अनुषंगानं हे सरकार कार्यरत असल्यामुळे यांना गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार देखील.